दिनांक 10 जुलै 2025 रोजी कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या ठिकाणी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ पुणे विभाग यांच्या वतीनं जुन्नर व आंबेगाव तालुक्यातील द्राक्ष बागायतदारांसाठी द्राक्ष बागांना भेटी व द्राक्ष बागांवरील चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर अजयकुमार उपाध्याय यांनी सूक्ष्म घड निर्मितीसाठी द्राक्ष वेलीचं पोषण या विषयावर मार्गदर्शन केलं, तर डॉक्टर SK Holkar यांनी पावसाळ्यातील रोग व्यवस्थापन या विषयावर द्राक्ष उत्पादकांना मार्गदर्शन केलं. गेल्या 2 महिन्यांपासून सततचा पाऊस, आर्द्रता, ढगाळ हवामान यामुळे काडी पक्वतेसाठी त्याचबरोबर सूक्ष्म घड निर्मितीसाठी मोठे अडथळे येत असून डावणी, करपा व भुरी रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येतोय आणि म्हणूनच यावर काही उपाययोजना कराव्यात यासाठी या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे पुणे विभागाचे संचालक कृषीभूषण जितेंद्र बिडवई व राहुल शेटे यांनी दिली. या कार्यक्रमाचं उद्घाटन कृषी विज्ञान केंद्र नारायणगावचे चेअरमन कृषीरत्न अनिल तात्या मेहर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे पुणे विभागाचे अध्यक्ष सुरेश कडलक, बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पवार, पुणे विभागाचे माजी अध्यक्ष भारत शिंदे, मानद सचिव गणेश सांगळे, कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत शेटे, संचालक राहुल दंडवते, नवनाथ सायकर, जायशिंग वायकर, सुहास थोरात, जितेंद्र बिडवई, संदीप वारुळे, राहुल शेटे, गुलाब नेहरकर, प्रकाश वाघ, भानुदास लेंडे, राहुल बनकर, संजय कानडे, आदिनाथ चव्हाण आदी मान्यवर व द्राक्ष उत्पादक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल घाटगे यांनी केलं. प्रास्ताविक सुरेश कडलक यांनी केलं, तर आभार डॉक्टर दत्तात्रय गावडे यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.